श्री आमदार श्री ज्ञानराज धोंडीराम चौगुले. श्री ज्ञानराज धोंडीराम चौगुले आमदार 240 उमरगा, जिल्हा उस्मानाबाद येथून निवडून येतात. श्री ज्ञानराज धोंडीराम चौगुले आमदार यांचा जन्म 5 जानेवारी 1970ला उमरगा, जिल्हा उस्मानाबाद येथे झाला. त्यांचं शिक्षण MA Hindi असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती ज्योती या आहेत आणि त्यांना दोन मुलं व एक मुलगी आहे आणि त्यांचा व्यवसाय नोकरी असून शिवसेना या पक्षाचे ते आमदार आहेत. ते 2009पासून ज्ञानज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्था उमरगाचे अध्यक्ष आहेत आणि तसेच श्री छत्रपती शिवाजी सेवकांचे सहकारी पतसंस्था याचे 1999 ते 2004पर्यंत सदस्य होते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद चे 2014ला सिनेट सदस्य, तसेच महाराष्ट्र राज्य महाविद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटना मराठवाडा विभाग याचे ते विभागीय सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर 1996, 2001 व 2001 ते 2006मध्ये उमरगा नगर परिषदेचे ते नगरसेवकही होते. त्यानंतर 2002 ते 2003ला पाणी पुरवठा समितीचे सभापती म्हणूनही त्यांनी काम केलं. उमरगा येथील शिवसेना पक्षाचे कार्यप्रमुख, कार्यालय प्रमुख व निवडणूक प्रचार प्रमुखही म्हणून त्यांनी कार्य केले. त्यांनी भूकंपग्रस्तांना मदतही केलं, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आंदोलनाचं नेतृत्वही केलं. जातीय सलोखा राखण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिरांचं त्यांनी आयोजन केलं. गणेशोत्सव, शिवजयंती असे जे सामाजिक समाजप्रबोधनपर कार्यक्रम जे असतात त्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं. त्यानंतर 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 महाराष्ट्र विधानसभेचे ते विधिमंडळाचे अनुसूचित जाती समितीचे सदस्य होते. विधानसभेतील तसेच मतदारसंघातील उल्लेखनीय कार्याबद्दल सन 2013चा प्रथम प्रेरणा उत्कृष्ट लोकप्रतिनिधी या पुरस्काराने ते सन्मानितही झालेले आहेत. सन 2018ला मराठवाडा मित्रमंडळ पुणे यांच्या वतीने मराठवाडा भूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर ते निवड त्यांची झालेली आहे परत. म्हणजे तीन वेळा ते महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले. त्यांनी श्रीलंका, चीन, दुबई इत्यादी अनेक देशांचा दौरा केला आहे. त्यांना वाचन, संगीत, प्रवास यांची आवड आहे. तसेच त्यांचं राहण्याचं ठिकाण घर क्रमांक 101/1, गिरजा निवास, गौतमनगर, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद 413606. तसेच कार्यालय त्यांचं तेथेच आहे. आता हे यावेळेस जे मतदान झालं 2019ला 240 उमरगा अनुसूचित जाती या मतदारसंघामध्ये, त्यामध्ये वैध मतदान झालं होतं 1,69,262 पैकी शिवसेनेच्या श्री ज्ञानराज धोंडीबा चौगुले या आमदारांना 86,773 इतकी मतं मिळाली आणि त्यांचे प्रतिस्पर्धी होते श्री दत्तू भालेराव, हे राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 61,187 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री जालिंदर कोकणे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे होते, त्यांना 7,835 इतकी मतं मिळाली. आणि श्री रमाकांत गायकवाड हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 7,476 इतकी मतं मिळाली आणि नोटाला 1,425 इतकी मतं मिळालेली. तर एकूण जरी बघितलं तर 61,000 आणि 7 68,000 आणि 7 75,000, 76,000 इतकी मतं त्यांच्या विरोधात होतात सर्व पक्षाची मिळून. तर यावेळेस तेही निवडून येतात किंवा नाही हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा असा झाला. कारण त्याचं असं की या मतदारसंघामध्ये हे जरी शिवसेनेतर्फे निवडून आलेले असले तरी एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते असा झाला की शिवसेनेचे लोकसभेच्या अगोदर दोन गट झाले, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाले. त्यामुळं कोणत्या गटातून कुणाला तिकीट मिळेल हे सांगता येत नाही. आणि जे दोन प्रमुख पक्ष होते, राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भाजप, भारतीय जनता पक्ष, या पक्षाला एक एक गट जाऊन मिळालेला आहे. शिवसेनेचा एक गट जाऊन मिळाला, तसेच भारतीय आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट जाऊन मिळाला. म्हणजे हे दोन्ही गट आहे ना, एक गट काँग्रेसकडे आहे फुटलेला आणि एक गट आहे काँग्रेसकडे आणि एक गट आहे भाजपकडे. राष्ट्रवादीचा एक गट भाजपकडे, दुसरा गट काँग्रेसकडे. तसेच शिवसेनेचा एक गट काँग्रेसकडे, दुसरा गट भाजपकडे. आणि अशा पद्धतीने हे निवडणुकीचं राजकारण असल्यामुळे, गटातटाचं राजकारण झाल्यामुळे कोणता पक्ष विधानसभेला निवडून येईल आणि येथे कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळेल हे काही सांगता येणार नाही, कारण वस्तुस्थिती फार वेगळीच झालेली आहे. आणि कोण चांगला उमेदवारी जरी असला तरी तो निवडून येईलच याची काही खात्री आता पक्षाचे जे वरिष्ठ लोक असतील त्यांना करता येत नाही. म्हणून तिकीट कोणाला मिळेल हा एक पहिला महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघामध्ये होईल. आणि कदाचित काँग्रेसलाही तिकीट मिळू शकतं, शिवसेनेच्या दुसऱ्या गटालाही तिकीट मिळू शकतं, तिसऱ्या राष्ट्रवादीच्या गटालाही तिकीट मिळू शकतं. म्हणजे जे आमदार निवडून आले त्यांना पुन्हा तिकीट मिळेलच याची काही खात्री नाही, कारण राजकारण इतक्या वेगाने बदललेलं आहे की हे जे बदललेलं राजकारण आहे हे राजकारण आता या निवडणुका ऐतिहासिक अशाच निवडणुका होणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जरी या ज्ञानराज चौगुले यांनी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं असलं तरीही यावेळेस त्यांना परत ती संधी मिळेलच याची काही खात्री देता येत नाही. कारण शिवसेनेचे दोन भाग झाल्यामुळे त्यांना जी मिळालेली मते, त्यांची जी मतं असे आहे ती दोन्ही मतं एकत्रीकरण झाले नाही. त्या मता म्हणजे जे 86,000 जी मतं मिळाली तर त्याच्यामध्ये दोन भाग झाले, त्यामुळे येथे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला असता मागच्या वेळेस जर अशी परिस्थिती निर्माण झाली असती तर. त्यामुळं येथे नेमकं काय होईल आणि काय नाही हे आजही सांगता येणार नाही. तरी आपण हे चौगुले हे निवडून येतील अशी शक्यता गृहीत धरून त्यांना आपण एक प्रयत्न करू. तरी पण मतदारसंघातील लोकांनी या संदर्भामध्ये जास्तीत जास्त कॉमेंट करून त्यांना तिकीट मिळावं की नाही, परत ते निवडून येतील की नाही या संदर्भामध्ये आपापले मत कॉमेंट व्यक्त करा. ATM news world channel, ATM new world channel हा संपूर्ण मराठी जगात, मराठी भागात सर्व लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपणही या चॅनलला बघून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब शेअर करून आपलं मत या संदर्भामध्ये काय आहे नेमकं तेही व्यक्त करायला अजिबात विसरू नका.